नांदेडसह नायगाव तालुका परिसरात सर्वत्र लग्नसराईची धामधूम सुरू असून त्यातच विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या देखील लागल्या आहेत आणि यामुळे कोणी गावाला तर कोणी लग्न समारंभाला जात असल्यामुळे प्रवास करण्यासाठी सर्वसामान्यांची असलेली लालपरी एस टी बस हाऊसफुल जात असताना दिसत आहे. सध्या उन्हाचा पारा वाढला असून बेचाळीस पूर्णांक ब्याऐंशी टक्के तर कुठे त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस असे सर्वाधिक तापमान नांदेड जिल्ह्यामध्ये नोंद झाले आहे आणि त्यामुळे नागरिकांनी उन्हापासून बचाव करणं, स्वतःची काळजी घेणं गरजेचं वाटतं. दरम्यान नरसी बसस्थानकातून नांदेड, हैदराबाद, निजामाबाद, पंढरपूर, उदगीर, बिदर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, पंढरपूर, परभणी जाणाऱ्या मार्गावरील बसेस रोजच्या प्रवाशांच्या गर्दीने भरून जात असल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान लांब पल्ल्याच्या मार्गावर एस टी बसेसची संख्या कमी असल्याने या मार्गावरील बसेसची संख्या वाढवावी अशी मागणी देखील प्रवाशांमधून होत आहे. सध्या एस टी महामंडळने बस प्रवासात महिलांना पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे महिला प्रवासी बसमधून प्रवास करण्यास पसंती देत आहे. त्याचबरोबर वृद्ध नागरिकांना मोफत प्रवास यामुळे बस प्रवासी संख्येमध्ये दुपटीनं वाढ झाल्याचे बघायला मिळत आहे. दरम्यान या काळामध्ये एस टी महामंडळच्या बसेस भरून जात असल्याचं बोलके चित्र अनेक ठिकाणी बघायला मिळत आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.